nanded जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांची kandhar येथे भाजपा कार्यालयामध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आज स्पष्ट केले आहे की भाजप पक्ष किंवा पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल निवडणुकीच्या अनुषंगाने, मग ते loha kandhar विधानसभा निवडणूक असो की nanded जिल्ह्याची खासदारकीची पोटनिवडणूक असो, जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल ते मी निवडणारच असे Prataprao patil chikhalikar यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. चला तर मग आज आपण समाता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर वृत्तांत जाणून घेऊया.
जिल्ह्याचे खासदार vasantarao chavan साहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि loha kandhar येथील सर्व नागरिकांना आता वाटते की साहेबांना पुन्हा खासदारकी लढवावी, या संदर्भात आपली भूमिका काय राहणार आहे?
तेव्हा माझी आणि वसंतरावजीची निवडणूक एकमेकाच्या विरोधात झाली. तसं आमचे संबंध सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे आणि दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांची तब्येत बरोबर नव्हती, परंतु ते एवढ्या लवकर जातील असंही कोणालाही वाटलं नाही. मी स्वतः एक दिवस आधी भेटून आलो, प्रकृतीमध्ये सुधारणा होते आणि दुर्दैवानं ते गेले. आता ही प्रक्रिया आहे की एखादी जागा अशा घटनेमुळे जर रिक्त झाली तर तिथे पोटनिवडणूक घ्या. विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक एकत्रित लागण्याची दाट शक्यता आहे. loha kandharच्या मंडळीला असं वाटतं की मी लोह्यामधलं उभं राहिलं पाहिजे आणि बाकी जिल्ह्यामधल्या मंडळीला असं वाटतं की मी परत लोकसभा लढेन. त्याचं कारण असं आहे की मी लहानाचा मोठा झालो loha kandhar तालुक्यात, जनतेनं इथल्या घडवलं मला. आणि मी nandedला जेव्हा उभा राहिलो तेव्हा अशोकरावजींच्या विरोधामध्ये तिथली लोकसभा मी जिंकली. म्हणजे नांदेडकरांनी देखील माझ्यावर प्रेम केलं. काल झालेल्या निवडणुकीत हार जीत हा निवडणुकीचे दोन भाग. आता वसंतरावजीच्या जाण्यामुळे जी निवडणूक लागते तर तिथल्या मंडळींना असं वाटते की मी परत लोकसभा लढली पाहिजे, लोकसभेमध्ये गेलं पाहिजे. माझ्या हातामध्ये लोकसभाही लढायचं नाही, माझ्या हातात विधानसभाही लढायची. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो निर्णय मान्य करून मी त्या ठिकाणी लढवणार आहे. माझा आग्रह आहे की मला loha kandharमध्ये दिलं पाहिजे, पण शेवटी नेतृत्वाच्या शब्दाच्या बाहेर जाता येत नाही. कार्यकर्ता म्हणून तुम्हाला करावं लागणार आहे. ते जे निर्णय घेते तो मला मान्य राहणार.
जर समजा लोकसभेला दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही फक्त kandharमध्ये लढवायचे, पण आम्ही असं ऐकतो की तुम्ही दक्षिणमधून देखील इच्छुक आहात.
मी इच्छुक loha kandharमध्येच आहे. प्रत्येकाला असं वाटते दक्षिणमध्ये आपला भाग आहे काय, सिडकोमध्ये मला प्रचंड मताधिक्य मिळाले, मी जरी काल निवडणुकीत हरलो असलो तरी तिथल्या लोकांना असं वाटतं की मी नांदेड दक्षिणमधून लढलं पाहिजे. तो एकतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा सन्मानच आहे. ते कोणी लोह्यात लढा म्हणते, कोणी दक्षिणला लढा म्हणते. आता ही जी दुर्दैवान जागा रिकामी झाली लोकसभेची, कोणी तिथं लढा म्हणते. त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो त्या पद्धतीनं काम करणार.
साहेब, आपण भारतीय जनता पार्टी सोडणार आहेत, याबद्दल आपलं वक्तव्य काय?
<laughs> मी असं कुठेही बोललो नाही, मी कुठेही वक्तव्य केलं नाही. माझा सध्या कुठलाच विचार भारतीय जनता पक्ष सोडायचा नाही. भारतीय जनता पक्षामध्ये माझा सन्मान झाला. काही लोकांना असं वाटतं की हे आले की ते जातील, ते आले की ते जातील. ते काही जुना मैत्रीचा खेळ आहे, त्याच्यातून लोक त्याचा अंदाज काढतात. परंतु मी आज भारतीय जनता पक्षात आहे. भारतीय जनता पक्ष चांगली निवडणूक लढवत आहे.